बोलता यायला लागल्यापासून ते बोलणं बंद होईपर्यंत माणूस बोलतच असतो. काही वेळेला अगदी झोपेतही बोलतो. तो बोलतो म्हणून कुणीतरी ऐकत असतो किंवा कुणीतरी ऐकतो म्हणून तो बोलत असतो. आयुष्याचा बराचसा काळ बोलण्यात आणि ऐकण्यातच जात असतो. माणसाला ऐकायला आवडतं पण ऐकून घ्यायला नाही आवडत. असं का बरं? कारण बोलणं आणि ऐकणं यातील मर्म खरंच किती जणांना कळलेला असतो हो? खरं तर ते फार सोपं आहे. इतरांनी आपल्याशी जसं बोलावं असं वाटतं तसं आपलं बोलणं हवं आणि इतरांनी जसं आपलं ऐकावं असं वाटतं तसं आपलंही ऐकणं हवं. Speak in such a way that others love to listen to you. Speak in such a way that others love to listen to you. Listen in such a way that others love to speak to you. लेखक अनामिक. बोलणे ऐसे असावे दुसऱ्यास वाटे ऐकूया त्या. आपलं बोलणं असं असायला हवं की दुसऱ्याला ऐकावंसं वाटलं पाहिजे. बोलणे ऐसे असावे दुसऱ्यास वाटे ऐकूया त्या. ऐकणेही ऐसे करावे वाटे दुजा पण सांगूया त्या. दुसऱ्याला वाटलं पाहिजे की अरे याच्याशी बोलायला पाहिजे, हा ऐकतो. बोलणे आणि ऐकून घेणे जोडते वा तोडते हो. बोलणे आणि ऐकून घेणे जोडते वा तोडते हो. तोडायचे वा जोडायचे ठरवा आता तुमचे तुम्ही हो. तोडायचे वा जोडायचे ठरवा आता तुमचे तुम्ही हो. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.